Don't you dare to even touch her, either I will kill you dash. त्या फ्लोअरवर घुमलेल्या त्या पहाडी आवाजाने सगळ्यांच्या अंगावर भीतीने काटा आला. त्या आवाजात थरारच इतका होता की जणू त्या क्षणी ती वेळ देखील तिथेच थांबली. पण इथे सियाचे डोळे मात्र अश्रूंनी अविरत वाहू लागले. तिला तिचे अश्रू आवरणं शक्यच नव्हतं, कारण जो आवाज तिच्या आत्म्यात आणि श्वासात विरघळलेला, ज्या आवाजाने तिचं पूर्ण आयुष्य व्यापलेलं, तो आवाज ती कशी विसरणार होती ना? बाकी ते सगळे इकडे तिकडे पाहत तो आवाज कुठून येतोय ते शोधत होते. सगळीकडे तर धगधगत्या अंधाराचं साम्राज्य पसरलेलं, ज्यात मध्ये मध्ये वीज चमकावी तसा लाईटचा प्रकाश पडत होता. सियाचेही डोळे तिच्या राक्षसाला बघायला आसुसलेच होते की तोच टप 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 त्याच्या बुटांचाही तो भारदस्त आवाज कानावर पडला आणि त्या सगळ्यांनी झपकन त्यांच्या माना फिरवल्या. सिया आणि नित्यानेही पटकन त्या दिशेला पाहिलं तर समोरून the king of Agnihotri त्यांची दमदार पावलं टाकत अगदी रागात त्यांच्या दिशेलाच येत होते. त्या फडफडत्या लाईट्समधून दिसणारी त्याची ती भारदस्त प्रतिमा नजरेत पडताच आता मात्र त्या बाकीच्यांच्या किडण्या भीतीने टणटण करत घशात आलेल्या. त्याच्या अंगावरचा तो ब्लॅक शर्ट त्याच्या रागाने फुगून आलेल्या शरीराला असा काही चिकटून बसलेला की ज्यातून त्याचा डेव्हिल लुक कमालीचा उठून दिसत होता. त्याचे ते टम्म फुगलेले बायसेप आणि रागात खालीवर होणारी ती भारदस्त छाती बघून आता ह्यांच्या फुफ्फुसात अडकलेली हवा बाहेर यायची बाकी राहिलेली. शर्टची वरची दोन बटणं ओपन ठेवून त्याने हातावरच्या बाह्याही वर फोल्ड केलेल्या, ज्यातून त्याच्या हातावरच्या हिरव्या कंच नसांचं सपसेल दर्शन होत होतं. त्याच्या चेहऱ्यावरचा तो भडकलेला राग बघून एक क्षण सियाचा देखील श्वास अडकला, कारण त्याचा राग म्हणजे नुसता पेटता निखारा होता, ज्याला शांत करणं कोणानेच सहज शक्य नव्हतं. त्याचा तो भयानक ऑरा आणि चेहऱ्यावरून ओसंडून वाहणारा ॲटिट्यूड बघून तिथल्या हवेनेही जणू भीतीने करवट बदलून घेतलेली. आणि का घेणार नाही ना, कारण कारण होताच तसा तो की जिथे त्याचं अस्तित्व असेल तिथे त्याच्या मर्जीशिवाय हवेलाही जागा नव्हती. तो त्याची दमदार पावलं टाकत जसा समोर येऊन उभा राहिला. ती माणसं जी सेल्स गर्ल्सच्या वेशात होती त्यांचे डोळे भीतीने खोबणीतून बाहेर यायचे बाकी राहिलेले.
कारण कोण ओळखत नव्हतं त्याला. स्वतःच एक मोठं साम्राज्य होता तो आणि ह्या क्षणी साक्षात त्यांचा मृत्यू बनून तो त्यांच्यासमोर उभा होता. पण ह्या सगळ्यात त्याची नजर फक्त त्याच्या घाबरलेल्या पाखरावर होती, जी भले त्या लोकांच्या गराड्यात असली तरी तिच्या भीतीने थरथरणाऱ्या हृदयाचे ठोके तो लांबूनही फील करू शकत होता. लाईटीच्या त्या बंद चालू होण्याने तिचा मधून मधून उजेडात दिसणारा चेहरा आणि त्यावरच्या वेदना स्पष्ट दिसत होत्या त्याला. आणि ते बघून त्याचं रक्त इतकं उसळून निघत होतं की त्याच्या शरीरावरची शीरनी शीर ताठ झालेली. आयुष्य होती ती त्याचं, मग स्वतःच्या आयुष्याची छोट्यात छोटी गोष्ट, तिच्या मनाची व्यथा त्याला समजणार नव्हती का? अ- अहो, तिच्या त्या बंद ओठांतून अगदी हळूवार निघालेली ती हळवी पण वेदनेने भरलेली साद ऐकून इथे त्याच्या हाताच्या मुठी घट्ट होऊन त्याच्या कपाळावरची शीर आता तडतडू लागली. त्याच्या जानाच्या डोळ्यातल्या एकूण एक अश्रूंचा हिशोब घेतल्याशिवाय तो शांत बसणारच नव्हता आणि मुळात त्याला अडवण्याची कोणातच ताकद नव्हती, शिवाय तिच्या, जी स्वतःच एका मानसिक धक्क्यात अडकलेली. ए हिरो, तू कोण ते आपल्याला माहीत आहे काय? पण तरी लगेच निघायचं इथून, डायरेक्ट कल्टी मारायची. पण एक मिनिट, तू तू वर आलाच कसा? त्यातला एक माणूस फुशारक्या मारत दोन पावलं पुढे आला. त्यानेही अग्नीला ओळखलेलं, पण ज्याचं आत्तापर्यंत फक्त नाव ऐकून होता तो, त्या इतक्या मोठ्या बिझनेसमॅनला आता समोर बघून त्याला थोडी गुरमीच चढलेली वाटतं. पण ही गुरमी उतरवायला समोरच्याला किती टाइम लागणार होता ना. पण तरी अजूनही फक्त तिच्यावर त्याची नजर रोखून शांत उभा होता तो. त्याच्या आत उफाळून येणाऱ्या रागाला त्याने कसं थोपवून धरलेलं हे त्याचं त्यालाच माहीत. पण समोर ती होती जिच्यासाठी त्याचा रागच काय तर वेळेलाही जबरदस्ती थांबवून ठेवू शकत होता तो. जाना, आर you okay? अग्नियने आत्ताही त्या माणसाला इग्नोर करत लांबूनच अगदी हळू आणि प्रेमळ आवाजात त्याच्या सियाकडे पाहून प्रश्न विचारला.
तसं तिला भरूनच आलं. भलेही चेहरा रागाने गचागच भरला असला तरी आवाजात किती प्रेम होतं त्याच्या. इतकंच नाही तर त्याच्या नजरेतली काळजी त्या झगमगत्या लाईटीतही स्पष्ट दिसत होती तिला. त्याच्या प्रश्नावर सियाने खालचा ओठ हलका दुमडून तिचा हुंदका आवरत नकारार्थी मान हलवली. या सर्व प्रकाराने खूपच घाबरली होती ती. अजूनही तिच्या शरीराची होणारी थरथर काही थांबली नव्हती. हातापायालाही कंप सुटलेला तिच्या. तिचं उत्तर ऐकून अग्नेयने रागातच दीर्घ श्वास घेतला. पण त्याने आपल्या प्रश्नाला इग्नोर केलेलं बघून तो मगासचा माणूस खवळला ना. काय रे ए, तुला तुला माझा प्रश्न ऐकायला नाही आला का? आणि तिच्याकडे काय बघतो? ती आता आमची शिकार. तो माणूस अग्नेयकडे बघून तावातावाने पुढे आला. पण जोपर्यंत तो त्याच्यावर होता तो शांत बसलेला. पण त्याच्या तोंडातून सियाविषयी काही निघताच पुढच्या सेकंदाला तो वाऱ्याच्या वेगाने हवेत उंच फेकला जाऊन समोरच्या डेस्कवर कोसळून खाली पडला आणि त्याच्या नाकातोंडातून रक्त येऊ लागलं. ते बघून सिया आणि नित्याने तर तोंडावर हातच ठेवला, तर बाकी सगळे घाबरून चार पावलं मागे झाले. अग्नेयच्या एका लाथेनेच त्या मुलाची झालेली अवस्था बघून त्या सगळ्यांची धांदलच उडाली. पण इथे अग्नेयचा चेहरा रागाने पुरता खवळला होता. शांत बसलेल्या वाघाला डिवचायची खूप घाण चूक केलेली त्यांनी. त्याच्या कपाळावरच्या ताटरलेल्या शिरा बघून ह्या क्षणी त्याच्याकडे बघायची सियालाही एक क्षण भीती वाटली. अरे ए, बघत काय बसलाय, जा मारा ना त्याला. त्यातला दुसरा माणूस बाकी भूत बनून उभ्या असणाऱ्या आपल्या साथीदारांवर इतक्या काय जोरात ओरडला की सिया आणि नित्याही दचकल्या. पण अग्नेय मात्र अजूनही त्याची नजर त्याच्या जानावर टिकवून होता. त्या माणसाने असं म्हटल्यावर सियाचे ते बदलणारे एक्सप्रेशन खूप बारकाईने नोटीस करत होता तो. नाही, प्लीज प्लीज, मी मी पाया पडते तुमच्या, त्यांना काही करू नका, मी मी येतेय ना तुमच्या सोबत, प्लीज या दोघांना जाऊ द्या. सिया त्याच्या समोर हात जोडताच इथे अग्नेयाच्या पायाच्या नखापासून ते केसांच्या टोकापर्यंत त्याचं पूर्ण शरीर रागाने होरपळून निघालं आणि त्याचे आधीच लाल झालेल्या डोळ्यात अक्षरशः रक्त उतरलं. सिया! तसा तो तिच्यावर जोरात ओरडलाच. त्याचा आवाज इतका काय भेदक होता की तिथे उपस्थित प्रत्येकाचं हृदय क्षणभर बंद पडलंच असेल. नित्या तर अग्नेयचा राग बघून भीतीने थरथरत होती. अहो, त्याचा तो अवतार बघून सियाचे हात आपोआप खाली झाले. डॅश, चला हा असा ऐकणार नाही, याचा गेम करून ह्याला फेकून द्या रे, तोपर्यंत मी हिला घेऊन जातो. तो माणूस सियाचा हात पकडायला जाणार त्याआधीच त्याच्या दोन्ही भुवयांच्या बरोबर मधून एक गोळी आरपार गेली आणि तो तिथेच खाली कोसळला. हे सर्व इतक्या पटकन झालं की कोणाला क्षणभर काही कळालंच नाही. पण जसं त्यांचं लक्ष समोर उभ्या अग्नेयवर गेलं, सगळे झपाझप दोन पाऊल मागे झाले, कारण त्याच्या हातातली ती गन बघूनच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. इतक्या अंधारात लांबूनही त्या बोलणाऱ्या व्यक्तीवर किती अचूक नेम साधला होता त्याने. त्यावरूनच तो कोणी सामान्य नाही हे समजायला त्यांना टाइम लागला नाही. जिथे कोणालाच कोणाचे चेहरे स्पष्ट दिसत नव्हते तिथे त्याचा इतका अचूक निशाणा बघून सगळ्यांनाच त्याच्या ताकदीचा अंदाजा आलेला. सिया तर त्याच्या त्याला राक्षस जागा झालेला बघून आता तिचेच हात पाय कापायला लागलेले, पण सध्या ती काहीच करू शकत नव्हती. त्याचा राग चांगला जाणून होती ती, आणि जिथे प्रश्न तिचा होता तिथे कोणी काही बोलण्याचा प्रश्नच येत नव्हता. अहो, त्याच्या कपाळावरची तडतडणारी शीर बघून सियाने त्याला काळजीने आवाज दिला. त्याच्या शरीरात पेटलेला लावा बघण्यासाठी तिला लाईटची तरी गरज होती का? अजून अजून कोणाला तिला टच करायचं असेल तर यापुढे मी पण बघतो, मी इथे असताना माझ्या वाईफला टच करतच कोण. Come on you dash. ह्यावेळी अग्नेयने त्याची गन स्वतःच्या दातात पकडत तो त्याच्या शर्टच्या बाह्या फोल्ड करत आणखी चार पावलं पुढे आलाच होता की ती बाकी जण स्वतःचा जीव मुठीत घेऊन मागे पळत सुटले, कारण समोरचा पुरता सनकी आहे हे तर त्यांना कळून चुकलेलं. पण त्यांना काय माहित ना, त्यांच्या मागे या वाघाचा चेला पूर्ण फौजनिशी तयार आहे. ते मागे रॉकीला अग्नेयच्या वाईल्ड आर्मी बरोबर हातात गन घेऊन उभा असलेलं बघून त्या सगळ्यांचे धाबेच दणाणले.
त्यांना बघून तर त्या सगळ्यांचा जीव घशात आलेला. या आर्मी बद्दल कोणाला माहीत नव्हतं. या लोकांना खूप वेगवेगळ्या देशातून उचलून त्यांना एकदम स्ट्रिक्ट अशी स्पेशल ट्रेनिंग दिली जायची, पण क्वचितच त्यांना कोणी पाहिलं असेल, कारण ही लोक नेहमी हाईड राहायचे. कुठे राहतात, कोणासाठी काम करतात, कोणाला ह्याची कानोकान खबर नव्हती. पण आता समोर ब्लॅक कपड्यांमध्ये असलेली ती नकाबधारी वाईल्ड आर्मी बघून ती कोणासाठी काम करतात हे तिथे उपस्थित प्रत्येकाला कळून चुकलं आणि समोरचा व्यक्ती कोणी साधारण नाही ह्याचीही त्यांना प्रचिती आली. पण आता कळून तरी काय उपयोग ना, कारण अग्नेयने त्यांच्या जवळ पळायला मार्गच ठेवला नव्हता. रॉकी, पुढच्या पाच मिनिटात मला इथला पूर्ण मेस साफ झालेला पाहिजे आणि हो, नित्यालाही घेऊन डायरेक्ट मेन्शनवर भेट मला. अग्नेयच्या एका ऑर्डरवर पुढच्या पाच मिनिटात तो पूर्ण फ्लोअर खाली झाला. आता फक्त तिथे अग्नेय आणि सिया होते. जाना मनातला राग दाबत अग्नेय सिया समोर हात करताच ती मान हलवत एक पाऊल मागे झाली. डोळ्यातलं पाणी तर तिच्या थांबतच नव्हतं. इतका रक्तसंग्राम त्या लेकराने कधी टीव्हीतही पाहिला नसेल जो तिने आज लाईव्ह पाहिलेला. जाना, प्लीज कम here बच्चा, आता आता मी राग नाही करणार. अग्नेयने त्याच्या हातातली गन बाजूला फेकत परत तिच्या समोर दोन्ही हात केले. तिने मगाशी त्या लोकांसमोर हात जोडलेले आठवून त्याला राग तर खूप येत होता. आपल्या प्रेमाला तो कोणासमोर वागताना कसा बघणार होता ना, पण ती त्याच्या या रूपाला घाबरते हे त्याला चांगलंच माहीत होतं. म्हणून थोडं शांत राहण्याचा तो वायफळ प्रयत्न करत होता, पण ते त्याला जमतच नव्हतं. तिचं घाबरणंही साहजिकच होतं म्हणा, कारण हा रक्ताचा खेळ तिच्या कोवळ्या जीवाला कसा सहन होणार होता ना. अहो, तिला त्याच्याजवळ जायचंही होतं आणि तिला त्याची भीतीही वाटत होती. जाना, ये ना राजाजवळ, का माझा जीव घेतीये? आत्ता त्याच्या डोळ्यातली ती हतबलता बघून शेवटी तिच्या भीतीवर सियाचं प्रेम वरचढ ठरलं आणि ती पळतच जाऊन अग्नेयच्या मिठीत शिरली. तसं त्यानेही तिला मिठीत कवटाळून गच्च डोळे मिटून घेतले.
मगाचा तो भयानक मंजर आठवून आत्ताही त्याचे मिटलेले डोळे गरम आग ओकत होते. जर त्याला आणखी उशीर झाला असता तर पुढचा विचारही तो करू शकत नव्हता. तिला आता छातीशी लावताच भलेही त्याचं उधाणलेलं हृदय त्याला शांत झालं होतं, पण डोकं मात्र आता वेगाने पळत सुटलेलं. तो आत्ताही काहीतरी खोल विचार करतच होता की त्याच्या जानाच्या हुंदक्यांनी तो भानावर आला आणि स्वतःचे विचार बाजूला ठेवत दीर्घ श्वास घेतला. जाना, are you okay princess? तिचा राग येऊनही किती प्रेमाने हाताळत होता तो तिला. आताही तिचं रडणं सहन न होऊन त्याने तिला मागे करत तिचा चेहरा ओंजळीत घेतला. त्या फडफडणाऱ्या लाईटमध्येही तिचा रडून बेहाल झालेला चेहरा स्पष्ट दिसत होता त्याला, आणि ते बघून त्याचं हृदयही वेदनेने कळवळत होतं. सांगितलं ना, नाही आहे मी ठीक, अजिबात ठीक नाही आहे मी. एक एक क्षण असं वाटलं तुम्हाला परत पाहू तरी शकेन की नाही. सिया रडतच त्याचं ते रूप डोळ्यात साठवून घेत बोलली. तो लेट आला म्हणून तिला त्याचा राग आलेला, पण आज त्याच्यापासून खूप लांब जाऊन परत आलेली ती, म्हणून त्याच्यावर तिला रागवताही येत नव्हतं. त्यात त्याच्या ह्या गोष्टी तिला अजिबात आवडत नव्हत्या. सिया पण तिचं ते शेवटचं वाक्य ऐकून ऑलमोस्ट ओरडलाच तो तिच्यावर आणि तिचे दंड पकडून रागात तिला समोर उभा केलं. You are not trust on me right? जर असंच बोलायचं असेल तर त्या गनमधल्या सगळ्या बुलेट आता तुझ्या डोक्यात घालेन मी. तिच्या ह्याच गोष्टीचा त्याला नेहमी राग यायचा. स्वतःच्या जीवाबद्दल काही बोलताना ती कधी त्याचाही विचार करायची नाही. अहो, त्याचा तो खवळलेला राग तिच्या दंडांना अक्षरशः आवळत चाललेला. शेवटी ती वेदना सहन न होऊन तिच्या तोंडून अस्पष्ट हुंदका बाहेर पडला आणि इथे अग्नेयने तिला सोडत केसात हात घट्ट करत तो मागे फिरला. तिला हर्ट करण्याचा तो स्वप्नातही विचार करू शकत नव्हता, पण आधीच तापलेला त्याचा तवा ही बाई शांत करायचा सोडून अजून भडकवत होती. हिचं एक काही होऊ शकत नाही हे मला तरी कळून चुकलं बाबा. अहो प्ली प्लीज मला मला मिठीत घ्या ना. नक्कीच झालेल्या प्रकाराचा या मुलीच्या डोक्यावर परिणाम झालाय वाटतं. आधी स्वतः चिडते मग स्वतःच रडते. स्वतः तर वेडी होईलच, पण सोबत त्यालाही वेड करण्याचा तिचा ठाम विचार होता.
तिच्या बोलण्यावर त्याला कसं तरीच झालं, पण तिचा रागही इतका आलेला की तो तसाच उभा राहिला. शेवटी न राहून तिनेच त्याला मागून मिठी मारली आणि त्याला बिलगूनच ती रडू लागली. का का प्रत्येक वेळी इतका राग करता? तुमच्या या रागाचीच भीती वाटते मला. त्या त्या माणसाला मारायची काय गरज होती? सिया त्याच्या मिठीत मुसमुसतच त्याच्या उफाळलेल्या आगीला शांत करू पाहत होती, पण ती मागून त्याला घट्ट चिकटल्यामुळे तिच्या शरीराची होणारी थरथर आणि तिचे फुललेले श्वास त्याला स्पष्ट जाणवत असल्याने इथे त्याचा जीव चाललेला. शेवटी त्यानेच मागे फिरून तिला ओढून डायरेक्ट दोन्ही हातांवर उचलून तो बाहेर पडला. आता तिच्याशी काही बोलायची त्याच्यात ताकदच नव्हती. अहो, पण त्याचा तो निर्विकार चेहरा तिचा जीव घेत होता, त्याचं काय? आताही तो काहीच बोलत नाही बघून तिचं हृदय परत खोलवर दुखावलं. जाना, जस्ट कीप क्वाईट नाव, बंगल्यावर गेल्यावर बोलू. तो तिच्याकडे बघून एक रागीट लुक देतो. पण मला आत्ता बोलायचं आहे ना. त्याच्या चिडण्यावर तिचा खालचा ओठ लगेच बाहेर आला. ते बघून त्यालाच त्याचं डोकं कुठेतरी आपटूस झालं. ठीक आहे, मग मी तुला इथेच सोडतो आणि मगाशच्या त्या माणसांनाही परत बोलवून आणतो, मग त्यांच्याशी बोलत बस. तसंही इतकं होऊनही तुझी गाडी तर त्यांच्याच फेवरमध्ये आहे. अग्नेय चिडत तिला उतरवायला जाणार की तोच तिची मानेभोवतीची पकड घट्ट झाली आणि ती आता घाबरून गप्प त्याच्या छातीवर डोकं टेकवून बसली. ते बघून तो आत्ता कुठे गप्प चालू लागला. त्याच्या वाढलेल्या हृदयाचे ठोके तिला स्पष्ट ऐकू येत होते आणि त्यावरूनच तोही आतून किती अस्वस्थ झालाय हे समजायला तिला टाइम लागला नाही. इथे अग्नेयच्या गाड्यांचा ताफा जसा त्या मॉल पासून पुढे गेला तसा पुढच्या सेकंदाला त्या मॉलमध्ये भव्य स्फोट झाला आणि पूर्ण मॉलला आग लागून तो त्या आगीच्या वलयात भस्म होऊ लागला. हे सगळं इतक्या झटक्यात झालं की त्या आजूबाजूचा परिसर अक्षरशः भीतीने थरकापून गेला. अहो, इतका राग का? त्याच्या हृदयाचे अजूनही धडधडणारे ठोके तिलाही आता अस्वस्थ करत होते. त्याचं शांत राहणं बोचत होतं तिच्या मनाला. ती आताही त्याच्या मांडीवर शांत बसली होती. त्याने तिला स्वतःपासून लांब होऊच दिलं नव्हतं आणि कारचं पार्टिशन ऑन असल्याने तीही त्याच्या मांडीवर निर्धास्त बसली होती. तुला नाही कळणार.
तिच्या प्रश्नावर अग्नियने तिला आता शांत आवाजात उत्तर देत अजूनच हृदयाशी ओढलं. तिला गमावण्याच्या फक्त विचारानेच त्याच्या शरीरातून प्राण जातो की काय असं झालेलं त्याला. अहो, सियाने खिडकीकडे तोंड असलेला त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन स्वतःच्या समोर केला. तशी अग्नेयची नजर तिच्यावर येऊन तो तिच्याकडे पाहतच राहिला. त्याची जाना त्याच्यासाठी काय आहे हे आज कळालेलं त्याला. जर ती नसेल तर तो जगूच शकणार नव्हता. अहो, मी ठीक आहे आणि तुम्हाला सोडून कुठेच नाही जाणार. तिला त्याच्या मनातली अवस्था समजणार नाही असं होणार तरी होतं का? जाना, त्याने तिच्या मानेत हात घालून तिचा चेहरा किंचित वर केला आणि तिच्या कपाळाला कपाळ टेकवत डोळे मिटले. आज तिला गमावण्याच्या विचाराने अस्वस्थ झालेलं त्याचं मन शांत होण्याचं नावच घेत नव्हतं. त्याचे डोळे बंद असले तरी ती मात्र त्याच्याकडे अगदी खोलवर बघत होती. त्याच्या मनाची रुखरुख तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे चाललेली. तो दीर्घ श्वास घेत तिच्या मानेभोवतीचा हात सैल करत मागे होणार की तोच त्याच्या ओठांवर तो नाजूक मुलायम स्पर्श होताच त्याचे डोळे अजूनच आत ओढले जाऊन तिच्या मानेवरची पकड आणखी घट्ट झाली. तिचं पुढाकार घेणं त्याच्यासाठी अगदी सुखद धक्का होता. म्हणूनच तिचा स्पर्शच शांत राहून फक्त अनुभवत होता तो. पण त्याच्या ओठांवर होणाऱ्या त्या अमर्यादित प्रेमळ स्पर्शात कधी त्याच्या ओठांनी बंडखोरपणा करत तिच्या ओठांना ताब्यात घेतलं हे त्या दोघांनाही कळालं नाही. पण हो, आजचा त्याचा स्पर्श सौम्य नव्हताच मुळी. जणू तिच्या ओठांतून निघणाऱ्या गोडव्याला पूर्ण ओढून स्वतःचं हृदय शांत करायचं होतं त्याला. तिला वेदना होत असल्या तरी तिलाही त्याचा हा वाईट स्पर्शच अक्षरशः वेड लावायचा. आत्ताही त्याच्या स्पर्शात पूर्ण रंगली होती ती. अक्षरशः प्रकर्षाने त्याच्या केसात हात गच्च करत त्याला स्वतःकडे ओढत होती आणि म्हणूनच तो जास्तच उत्तेजित होत चाललेला. त्याचे तिच्या कमरेवरून पाठीवर फिरणारे हात तिला एकीकडे काही सुचू देत नव्हते. त्यात त्याच्या त्या राकट ओठांना कसं थांबवू असं झालेलं तिला. पण त्याला आता थांबवणं शक्य नव्हतं. शेवटी जोपर्यंत त्याच्या मनाची अस्वस्थता शांत होत नाही तोपर्यंत तो तिच्या ओठांना कुस्करत राहिला.
आणि तीही त्याचा वेग शांत होण्याची वाट बघत त्याच्या केसात हात फिरवत तिच्या वेदना लपवत होती. मेन्शन आलं तरी तो बाहेर उतरला नव्हता आणि नाही कुणी त्याच्या गाडीजवळ येण्याची हिंमत केलेली. शेवटी पूर्ण वीस मिनिटांनी त्याला तिचे मंदावलेले श्वास जाणवताच त्याने तिला गच्च मिठीत घेतलं आणि तिचे श्वास पूर्ववत होईपर्यंत तिच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवत राहिला. हर्ट झालं ना? त्याने काळजीने तिचे ओठ पाहत त्यावर अंगठा फिरवला. त्याच्या वाईल्ड प्रेमाचा नेहमी त्याला राग यायचा. हो बोलली तर परत करणार नाही का? तिने लटक्या रागात ओठ तिरपे केले. ते बघून त्याच्याही ओठांचा कोपरा रुंदावला. आता सहन करण्याची सवय करून घे, कारण तू जर फक्त माझी आहेस तर तुझ्या शरीरावर प्रेम करण्याचाही मला पूर्ण अधिकार आहे. तो परत पुढे होऊन तिच्या ओठांवर हलकेच स्मूच करून परत बाजूला झाला. पण त्याच्या बोलण्यावर ती गुलाबी झाली ना. तिचा गेटअप नीट करून तो जसा आत आला तसा आरव पळतच त्याच्या समोर आला. भा भाई ते आरव त्याला काही बोलायला जाणार की सटाक पुढच्या सेकंदाला त्याच्या दातावर इतकी काय जोरात चपराक पडली की आरवचे ओठ फुटून तिथून रक्त वाहू लागलं आणि तो धाडकन खाली पडला. मग काय वाटतं तुम्हाला, आता अग्नीचा तिसरा डोळा आरववर पण उलटतो का? त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा थरारक भाग आणि रोमांटिक पार्ट जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून कळवा आणि खूप साऱ्या लोकांबरोबर ही स्टोरी शेअर करा. आणि ज्यांनी अजून कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आता सबस्क्राईब करूनच सोडा.